नाशिक शिक्षक मतदार संघासाठी आपण आलेला आहात काय एकूण तुम्हाला कालच मुख्यमंत्री येऊन गेले मुख्यमंत्री <laughs> येऊन गेले आणि मुख्यमंत्री निवडणुकीत कशासाठी जातात हे सगळ्यांना माहिती आहे मला आश्चर्य वाटते या महाराष्ट्राला शिक्षकांची शिक्षकी पेशाची शिक्षणाची फार मोठी परंपरा आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री येऊन शिक्षकांना भाव लावत असतील शेअर बाजाराप्रमाणे तर या परंपरेला फार मोठा तडा जाताना दिसतोय मला शिक्षक त्यांचा प्रतिनिधी निवडतील ना शिक्षकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू नका एवढंच मी सांगेन जर तुम्हाला महाराष्ट्राच्या परंपरा संस्कृती संस्काराची थोडी जरी जाण असेल तर शिक्षकांना बाजारात उभं करू नका संशयाला खात्री आहे सुषमा अंधारे यांनी व्हिडिओ सुद्धा त्या संदर्भात ट्विट केला तुम्ही या थरापर्यंत खाली पडू नका तुम्ही कालच्या लोकसभा निवडणुकीत या मध्येच हेलिकॉप्टर मधून वीस कोटी रुपये कसे उतरवले हे सगळ्यात जगाने पाहिले आणि ते सुद्धा पैशाच्या भागात तुमचे अंगरक्षक कसे पेलवत होते पण कृपा करून पदवीधर शिक्षक हा जो वर्ग आहे त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं बाजारात करू नका तर ना या टाकावर जबाबदार या देशाचा निवडणूक आयोग उघडा डोळ्यांना व्यभिचार आणि भ्रष्टाचार पाहत आहे लोकशाहीची हत्या पाहत आहे लोकशाहीचं वस्त्रहरण पाहत आहे आणि हे सगळं रोखण्याची जबाबदारी भारताच्या निवडणूक आयोगावर आहे पण कालच्या लोकसभेत या भारताचा निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळ्याला पट्टी मधून बसला होता आणि त्या पट्टीची गाठ मुदी आणि शहाने बांधली